नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. 17 आणि 18 फेब्रुवारी रोजी कतारचे अमीर शेख तमीम बिन हमाद अल थनी हे नवी दिल्लीच्या दौऱ्यावरती होते. ही भेट अगदी आयत्या वेळी ठरली असं सांगितलं जातं, म्हणजे पूर्वनियोजित अशी भेट म्हणता येणार नाही, पण 2 दिवसाची एक मोठी मुदत घेऊन शेख साहेब इथे पोचले आणि मोदींनी सुद्धा प्रोटोकॉल म्हणजे रीत रिवाज बाजूला ठेवून त्यांचं स्वागत करण्यासाठी ते स्वतः इंदिरा गांधी एअरपोर्ट पर्यंत गेले. अशा तऱ्हेने मोदी तिथे पोचले, त्यांचं स्वागत केलं आणि माझे प्रिय बंधू असा त्यांचा त्यांनी उल्लेख केला. अशा तऱ्हेने शेख तमीम ह्यांना एक प्रकारे फार मोठं त्यांचं स्वागत भारतामध्ये केलं गेलं असं सांगितलं जातं. तुम्ही अनेक वृत्त ह्याच्याबद्दलची बघितली असतील, अहवाल, व्हिडिओ बघितले असतील आणि त्या सगळ्यांनी एका गोष्टीवरती भर दिलेला आहे की कतार आणि भारत यांच्यामधले जे व्यापारिक संबंध आहेत ते कसे महत्वाचे आहेत आणि त्यासाठी कतार का भारतामध्ये येण्यास उत्सुक होता म्हणून. उत्सुकता असते ना मित्रांनो, ती अशी शेवटच्या 2 दिवसात ठरवली जात नाही, ती सुद्धा स्टेट व्हिजिट ठरवली जात नसते. तेव्हा अर्थातच अशा प्रकारचे जे बिझनेस डील्स असतात ते नेहमीच होत असतात. त्याला काही पार्श्वभूमी जरूर असते, त्याच्या मागे चर्चा झालेल्या असतात, पण त्या भेटीचं जे खरं कारण आहे तिथपर्यंत जर का आपल्याला पोचायचं असेल तर थोडासा इतिहास बघू आपण या कतारचा, नेमकं काय हा कतार करू इच्छित होता ते. अगदी काही वर्षांपूर्वीच, म्हणजे जेव्हा नुपूर शर्मा ह्यांच्या मुखातून काही शब्द निघाले आणि त्याच्यावरती आक्षेप घेतला गेला, त्यातला आंतरराष्ट्रीय पातळीवरती आक्षेप घेणारा पहिला देश होता कतार. आणि मग कतारच्या मागून इतर अनेक इस्लामी देशांनी नुपूर शर्मांच्या वक्तव्यावरती आक्षेप घेतल्यानंतर भारत सरकारने धावपळ करून तो सगळा मुद्दा जो आहे तो प्लेकेट केला. नुपूर शर्मांना भाजपच्या त्या पदावरून बाजूला करण्यात आलं आणि ही सगळी जी कॉन्ट्रोव्हर्सी तयार झालेली होती तिच्यावरती थोडंफार तिला शांत करण्याचा प्रयत्न भारताने केला आणि त्याच्यामध्ये यश आलं भारताला. ह्याच्या नंतरचा कतार सोबतचा जो दुसरा मुद्दा होता तो आपल्या 8 नाविक दलाचे ऑफिसर्स तिकडे होते आणि ते एका कंपनीतर्फे काम करत होते. ते अशा प्रोजेक्टवर काम करत होते की इटलीकडून काही पाणबुड्या यायच्या होत्या आणि त्याच्या कामासाठी म्हणून ते तिथे म्हणजे कतारचे जे अधिकारी आहेत त्यांना प्रशिक्षण देण्यासाठी म्हणून हे अधिकारी त्या कंपनीतर्फे काम करत होते. त्यांच्यावरती असा आरोप ठेवला गेला की ते हेरगिरी करत आहेत आणि ते इस्रायलसाठी हेरगिरी करतायत आणि त्यांना तुरुंगात टाकलं गेलं. भारत सरकारचं म्हणणं त्यावेळी कतार सरकारने बिलकुल ऐकलं नाही, त्यांच्यावरती खटले भरले गेले आणि त्या सर्वांना फाशीची शिक्षा, मृत्यूदंड ठोठावण्यात आला. ह्याच्यानंतर सुद्धा भारताने चपळाई करून शेख साहेबांना भेटून त्यापैकी 7 लष्करी अधिकाऱ्यांना सोडवण्यात भारताला यश आलं. त्यानंतर अशा अनेक भेटी ज्या आहेत त्या खुद्द एस जयशंकर यांनी केल्या, मोदी सुद्धा तिथे गेले आणि त्याच्यानंतर हे अधिकारी जे आहेत ते मायदेशी परत येऊ शकले. परंतु त्यांचे लीडर किंवा त्यांचे जे प्रमुख होते ते पूर्णेंदू तिवारी अजूनही कतारच्या तुरुंगात आहेत आणि ते सुटलेले आहेत असा मी एक व्हिडिओ काही दिवसांपूर्वी केला होता, तो तुम्हाला आठवत असेल. त्याच्या बाबतची अधिकृत माहिती आज सुद्धा कोणी देत नाही. परंतु एकंदरीतच स्टेट व्हिजिट आणि त्याच्यामध्ये शेख तमीम यांना जी एक चांगली वागणूक देण्यात आली भारताकडून, त्यानंतर हा मुद्दा जो आहे तो काही फारसा मोठा उरलेला आहे असं कोणीच आता म्हणणार नाही. कदाचित थोड्याफार प्रतीक्षेची गरज असेल, परंतु पूर्णेंदू तिवारी यांची सुद्धा बाइज्जत सुटका होईल असं आज आपण म्हणू शकतो. असं सांगितलं जात आहे, सगळे तज्ज्ञ तुम्हाला सांगतायत की एक प्रकारे ट्रम्प यांनी जेव्हा घोषणा केली ड्रिल बेबी ड्रिल, म्हणजेच अमेरिका इथून पुढे आपलं तेलाचं उत्पादन वाढवणार आहे, त्यांच्या हद्दीमध्ये त्यांच्या अखत्यारीमध्ये असलेलं तेल आहे ते तेल ते बाजारात आणतील आणि त्याच्यानंतर तेलाचे भाव गडगडतील. असे भाव गडगडले की तेलाच्या भावामुळे जो चलन फुगवटा अमेरिकेमध्ये झालेला आहे तो चलन फुगवटा कमी करण्यास मदत होईल आणि त्यातून तिथे झालेली जी महागाई आहे ती महागाई आटोक्यात आणता येईल. असा सगळा हा तर त्यांचा एक अंतर्गत राजकारणाचा मुद्दा झाला, परंतु जागतिक पातळीवरती सुद्धा अशा प्रकारचे पावलं उचलण्याचे खूप दूरगामी परिणाम होतात आणि त्याच्यामुळेच कदाचित कतार हा विचलित झाला, व्यथित झाला आणि त्यांनी भारताकडे धाव घेतली असं सांगितलं जातं. आता कल्पना बघा मित्रांनो की अशा प्रकारे ही जी घोषणा आहे ती ट्रम्प यांनी 20 जानेवारी रोजी केली, बरोबर ना? 20 जानेवारीला त्यांनी शपथ घेतली, त्याच्यानंतर जे भाषण केलं त्याच्यातच ते ड्रिल बेबी ड्रिल म्हणालेले होते. मग 20 तारखेपासून 17 फेब्रुवारी पर्यंत म्हणजे 4 आठवडे हे तमीम साहेब हे तिकडे कतारमध्ये कशासाठी बसलेले होते? त्यांना काळजी जरूर असणं साहजिक आहे, कारण कतारचा संपूर्ण जो रेव्हेन्यू आहे तोच 50% जास्त उत्पन्न त्यांना तेलातून मिळतं आणि नैसर्गिक वायूतून मिळतं. भारत हा एक खूप मोठा ग्राहक आहे त्यांच्या नैसर्गिक वायूचा, आणि मग भारताला साकडं घालण्यासाठी, गळ घालण्यासाठी म्हणून शेख तमीम इथे आलेले होते असं सांगितलं जातं. अर्थात त्यांच्यासोबत सुद्धा भारताने 20 वर्षांचा करार केलेला आहे. भारताचं एकंदरीतच अर्थव्यवस्था चांगली असल्यामुळे दूरगामी असे करार आपण करतो, जसा आपण रशियाबरोबर केला तेलाच्या पुरवठ्यासाठी, तसा आता कतार बरोबर या नैसर्गिक वायूच्या पुरवठ्यासाठी हा करार केला, ही गोष्ट खरी आहे. कतारला जी भीती एक प्रकारे वाटत होती की तेलाचे भाव कमी झाले तर आपल्याकडून कोणी तेल घेईल का, आणि ट्रम्प ह्यांनी जर का <clears throat> भारतावरती दडपण आणलं तर त्या दडपणाखाली भारत आपल्याकडून वायू घेईल का नाही, आणि तसं जर का मोठ्या प्रमाणावरती झालं तर मग आपला जो व्यापार आहे तो गडगडेल, अशा भीतीपोटी कतार इथे आला असं स्टोरी सांगितली जाते. एकंदरीतच मला वाटतं 2014 पर्यंत जो साधारणपणे 3 ते 4 अब्ज डॉलरचा जो एकंदरीत व्यापार होता तो आता 14 पर्यंत गेलेला आहे आणि इथून पुढे तो 28 पर्यंत नेण्याचा मनोदय दोन्ही देशांनी व्यक्त केलेला आहे. त्याला कसं मूर्त स्वरूप येतं ते बघू आपण. पण मित्रांनो, मी सांगितलं त्याप्रमाणे 20 जानेवारी ते 17 फेब्रुवारी इथपर्यंत तमीम साहेबांनी वाट बघितली नसती आणि शेवटच्या 2-3 दिवसामध्ये जर का ही भेट ठरली असेल तर खचितच तेलाचा किंवा वायूचा व्यापार हे त्याच्या मागचं कारण अजिबात नाही. आता मग तुम्ही म्हणाल की मग ह्याच्या मागे काय नेमकं कारण आणि तात्कालिक कारण आहे का, की त्याच्या मागे सुद्धा धोरणाचा काही संबंध आहे, ही बाब जरूर पुढे येते. आपल्याला माहिती आहे की डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यामध्ये जयशंकर साहेब जवळजवळ 5 ते 6 दिवस अमेरिकेमध्ये वास्तव्य करून होते आणि त्या काळामध्ये त्यांनी मावळत्या सरकारमधल्या पदाधिकाऱ्यांच्या जशा भेटी घेतल्या तशाच उगवत्या सरकारमधल्या जे पदाधिकारी होऊ घातलेले आहेत त्यांच्याही भेटी घेतलेल्या होत्या. 28 डिसेंबरला 29 डिसेंबरला ही भेट संपल्यानंतर 30, 31 आणि 1 असे 3 दिवस जयशंकर साहेब कतारमध्ये होते. लक्षात घ्या, कतारमध्ये होते. तेव्हा हे कतारमध्ये हे जाणं काय आहे आणि भारत आणि कतार संबंध हे केवळ तेल आणि नैसर्गिक वायू असेल किंवा आत्ताच्या ते जे निवेदन आलं त्याच्यानुसार IT मध्ये पुढे जायचंय, आर्टिफिशियल इंटेलिजन्स मध्ये आम्हाला एकत्र काम करायचंय वगैरे जे सगळे मनोदय व्यक्त झालेले आहेत त्याच्यापुरतंच खरोखर सीमित आहे का? मला नाही खात्री वाटत त्याची. आणि म्हणून त्याची जी पार्श्वभूमी आहे ती पुन्हा तुम्हाला समजून सांगते आहे. कतार हा देश असा आहे की ज्याचे मुस्लिम ब्रदरहुडशी संबंध चांगले आहेत, हमासशी चांगले आहेत, हिजबुल्लाशी चांगले आहेत, ज्या काही कुठल्या आजच्या घडीला आपण इस्लामी दहशतवादी संघटना म्हणून ओळखतो त्या सगळ्यांशी कतारचे संबंध चांगले आहेत असं दिसतं. संबंध चांगले आहेत म्हणजे काय, तर या संघटना या जगामध्ये अनेक शहरात आणि खास करून मध्य पूर्वेमध्ये त्यांना बँकेचं खातं सुद्धा उघडता येत नाही. पण ही सगळी मंडळी कतारमधून उजळ माथ्यानी आपले व्यवहार करत असतात. त्या बँकेचं खातं फार छोटी गोष्ट आहे त्यांच्यासाठी. तालिबान, अफगाणी तालिबान यांचं तर दोहामध्ये ऑफिस होतं. अफगाणिस्तानशी बोलणी करायची तर ट्रम्प सरकार दोह्यात बसून ती बैठका घेत होतं. त्यावेळेचं ट्रम्प सरकार 2016 नंतरचं. तेव्हा कतारची हे वैशिष्ट्य आहे की त्यांनी हे सगळे जे रॅडिकल ग्रुप्स आहेत ते आपल्या कह्यामध्ये ठेवलेले होते. आणि त्याला दुसरं एक कारण आहे, त्यांची एक मनीषा आहे की संपूर्ण इस्लामी जगताचं नेतृत्व आपल्याकडे यावं, अशा पद्धतीचा विचार करणारे आणखी दोन देश आहेत अरबी जगतामध्ये, आणि त्यातला एक सौदी अरेबिया आहे आणि दुसरा तुर्कस्तान आहे. पण कतारचं वैशिष्ट्य असं आहे की अशा प्रकारे हे सगळं जे कोऑर्डिनेट करण्याचे प्रयत्न तो करतो त्याला ते दहशतवादी संघटना सुद्धा दाद देत असतात. कतारचं आणखी एक वैशिष्ट्य आहे की आजपर्यंत तो अमेरिकेच्या कंपूमध्ये राहिलेला आहे. त्यांनी कधी अमेरिकेशी पंगा घेतलेला तुम्हाला दिसणार नाही. आणि म्हणून मी ज्या दोन गोष्टी तुम्हाला सांगितल्या की नुपूर शर्मा प्रकरण जे होतं त्यावेळी तत्कालीन अमेरिकन सरकार जे होतं त्यांनी तोंडी आदेश दिले आणि कतारनी ऑब्जेक्शन घेतलं असं म्हटलं जातं. त्या कतारला स्वतःला ते ऑब्जेक्शन घ्यायचं होतं का हा प्रश्न राहील, पण अमेरिकेला ते धोरण USAID आणि सगळा प्रकार आता तुम्हाला माहिती आहे कशा प्रकारे त्यावेळचं अमेरिकेचं परराष्ट्र खातं भारताला सापत्न भावाची वागणूक देत होतं. तेव्हा कतार हे एक त्यांच्यासाठी एक बाहुलं होतं, एक हत्यार होतं. कतारला पुढे करायचं आणि अशा गोष्टी घडवून आणायच्या, ही सरळ साधी त्यांची स्ट्रॅटेजी होती. आणि त्याच पद्धतीमध्ये इस्रायलसाठी हेरगिरी केली म्हणून ह्या 8 जणांवरती संशय घेण्याचं आणि ह्याच्या मागे नेमकं कोण आहे हा जो प्रश्न आहे त्याचं अध्यारोप उत्तर कदाचित तुम्हा आम्हाला या सगळ्या स्ट्रॅटेजीमध्ये दिसून येतं. आजच्या घडीला असं असल्यानंतर कतार का बदलला ह्याचं उत्तर पुन्हा एकदा अमेरिकेकडे जावं लागतं. कारण कतारला हे नक्की माहिती आहे की अमेरिकेचं संरक्षण उपलब्ध नसेल तर आपल्या देशाचं अस्तित्व शून्य आहे. आज अमेरिकेमध्ये बदल घडलेला आहे, राजवट बदललेली आहे, ट्रम्प सरकारला काहीतरी वेगळं करून हवंय. बायडन सरकारची एक धोरण होतं, त्यानुसार ते वागत होते. ट्रम्पनी धोरण बदललेलं आहे आणि ट्रम्पनी धोरण जे बदललेलं आहे ते केवळ तेल, वायू आणि कुठले बिझनेस ह्यांच्यासाठी नाही बदललेलं मित्रांनो. ट्रम्प सरकारचं सर्वात मोठं धोरण कुठचं असेल तर ते डी-रॅडिकलायझेशन. डी-रॅडिकलायझेशन म्हणजेच मध्य पूर्वेमधून हे कट्टरपंथी इस्लामी संघटना ज्या आहेत त्यांचा समूळ नायनाट करा, हा एकमेव अजेंडा घेऊन ट्रम्प सरकार मध्य पूर्वेकडे येत आहे. आणि हा अजेंडा राबवण्यासाठी पुन्हा एकदा टिचकी मारली की आपल्यासाठी काम करेल असं कतार सरकारच त्यांच्या समोर आहे. आणि म्हणून ट्रम्प सरकारचा हा अजेंडा जर का पुढे न्यायचा असेल तर कतारला सुद्धा त्याच्या कतारीत उभं राहावं लागेल. आणि तुम्ही बघितलं की बांगलादेश मी मोदींवरती सोपवलेला आहे असं ट्रम्प यांनी सांगितलं. त्याच्यावरती मी व्हिडिओ करताना तुम्हाला <laughs> म्हटलेलं होतं की जर बांगलादेश बाबतचे निर्णय मोदी घेणार असतील तर ते पाकिस्तान बद्दलचे सुद्धा घेणार आहेत. आणि ह्याचाच अर्थ असा की डिरॅडिकलायझेशनचा जो मुद्दा आहे त्याचे खंदे सेनापती म्हणून ट्रम्प यांनी मोदींची नेमणूक केलेली दिसते, हे लक्षात घ्या. तेव्हा अजेंडा ट्रम्प यांचा आहे तो मोदींचा सुद्धा आहे, मोदींचा आहे तो आपल्या देशापुरता आहे, पण ट्रम्प यांनी संपूर्ण जागतिक पातळीवरती हा धोरण हे राबवण्याचा प्रयत्न करायचं ठरवलंय आणि त्याच्यासाठी आपला सर्वात मोठा लेफ्टनंट म्हणून त्यांनी मोदींना पुढे केलेला आहे. आता ह्या मोदींना भेटण्याखेरीज कतारला पर्याय नाही आणि हा पर्याय म्हणून मी म्हटलं की शेवटच्या 2-3 दिवसामध्ये या भेटी का घडतायत, कारण मध्य पूर्वेमध्ये ट्रम्प यांना काहीतरी करून दाखवायचं आहे. गाझामध्ये त्यांनी जेव्हा सांगितलं की गाझामध्ये अमेरिका पाऊल टाकणार आहे आणि आम्ही इथे म्हणजे दुसऱ्या कुठल्याही दहशतवादी संघटनेनी आता इथे दावा करू नये, कारण तुम्ही दावा केला तर तुम्ही थेट अमेरिकेच्या शत्रुत्वामध्ये जाता. ही गोष्ट त्यांच्या डोक्यात भरवणं ही महत्वाची गोष्ट होती. आणि म्हणून ट्रम्प यांनी फायनल म्हणजे त्या प्रश्नाचं फायनल सोल्युशन काय, तर हे अमेरिकेची भूमी आहे, इथे आता कोणीही त्याच्यावरती प्रश्न उद्भवत नाहीत, कोणीही ते काढू नयेत असे संकेत दिलेले आहेत. आणि हे संकेत जे आहेत, कतार सारखा देश आजपर्यंत ह्या दहशतवादी संघटनांना प्रचंड आर्थिक मदत करत होता, प्रचंड आर्थिक मदत करत होता. सौदी अरेबिया सुद्धा करत होता. आज सौदी अरेबियाने ते सगळं थांबवलंय, कारण त्यांनी त्यांच्या स्वतःच्याच देशामध्ये धार्मिक सुधारणांचा एक युग आणायचा प्रयत्न केलेला आहे. मला वाटतं आजच्या या रमझान येऊ घातलेला आहे आणि त्याच्या निमित्ताने सौदी सरकारने तिथे काय आदेश काढले ते तुम्हाला खरोखर आवडतील वाचायला, त्याच्यावर मी व्हिडिओ करीन नंतर. तर अशा पद्धतीने वाटचाल करणारा जो सौदी अरेबिया आहे किंवा संयुक्त अरब अमिरात आहे, ह्यांच्या कतारीमध्ये आता कतारला येऊन बसावं लागतंय. तेव्हा त्याचं जे धोरण होतं आजपर्यंत कट्टरतावादांना पोसण्याचं, त्यांना आपल्या पंखाखाली घेण्याचं, ते त्यांना बदलावं लागणार आहे. त्याचे संकेत <clears throat> आपल्याला इथे मिळतात की त्यांना धावत मोदींकडे यावं लागलं, कारण वॉशिंग्टनचा दौरा करून मोदी परतले तेव्हा त्याच्यामधले लेटेस्ट निर्णय काय आहे हे मोदींकडे आहेत, कोणी तुम्हाला सांगणार नाही. मी तुम्हाला सांगितलं मोदींच्या भेटीमध्ये टेरिफ वाढवणार, टेरिफ वाढवणार, H1Bचं काय म्हणून सगळे जण गोंधळ घालत होते. पण तीन महत्वाचे निर्णय झाले, तो म्हणजे कट्टरपंथाचा संपूर्ण नायनाट, दुसरं तिबेटचं स्वायत्तता, तिबेटचं स्वातंत्र्य हा चीनसाठी धक्का म्हणून, आणि बांगलादेशचा प्रश्न सोडवा म्हणजेच पाकिस्तानचाही सोडवा, हे जे मी सांगितलं हे महत्वाचे मुद्दे आहेत आणि हे धोरणात्मक निर्णय आहेत जे ट्रम्पना राबवायचे आहेत. त्याचे दूरगामी परिणाम जे आहेत ते चीनपर्यंत जाणार आहेत. त्याची सुद्धा आपण मी चीनवरती व्हिडिओ करणार होते, त्याच्या अगोदर ही कतार भेट आल्यामुळे आधी कतारवरती करावा लागलेला आहे. तेव्हा ही त्याची पार्श्वभूमी मित्रांनो तुम्हाला दुसरीकडे कुठेही ऐकायला मिळणार नाही. ते सगळे बिझनेस डील्स वगैरे आहेत ते बाजूला ठेवा. डिरॅडिकलायझेशन म्हणजेच कट्टरपंथाला कायमचा मूठ माती द्यायची, त्यांचा नायनाट करायचा, हे ट्रम्पचं धोरण आहे आणि त्याचं स्वागत भारत नाही करणार तर दुसरं कोण करणार? त्याचं नेतृत्व पण भारत करणार, कारण मोदी काय करू शकतात ट्रम्पने बघितलेलं आहे त्यांच्या पहिल्या कारकिर्दीमध्ये. ते म्हणाले for thousands of years they have dealt with it. हो, हजारो वर्ष आम्ही ह्या दहशतवादाला तोंड दिलेलं आहे, टक्कर दिलेली आहे आणि पुरून उरलेले आहोत. तेव्हा त्यांना जर का पुरून उरायचं असेल तर भारतच त्याचं नेतृत्व करू शकतो, दुसरं कोणी करू शकत नाही. हे एक छोटंसं पाऊल आहे त्या दृष्टीने पडलेलं, त्याचं आपण स्वागत करूया. नेहमीप्रमाणे तुम्हाला आवाहन करते, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत कायम राहू द्यात. नमस्कार.